हिंगोली ते सेनगाव या हवे रोडवर संविधानिक आरक्षण एस टी संदर्भामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आज आम्ही फक्त हे शांततेत आंदोलन करतो कारण सतरा सप्टेंबर पासून आमचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालना शहर मध्ये उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत पण अद्यापही केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची दीपक भाऊ बोराडे यांची दखल न घेतल्यामुळे आज या ठिकाणी ठिकठिकाणी रस्ता रोको आंदोलन व धरणे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार आहेत महाराष्ट्र शासनाला आम्ही शांततेने इशारा देतो कारण मेंढपाळ आणि धनगर समाज हा बांधव रात्रंदिवस जंगलांमध्ये असतो आणि तो चार पायाच्या लांडग्या संघ जनावरांसंग झुंज करू शकतो पण आपण दोनच पायाचे आहेत आपण दोन पायाच्या माझा हा धनगर समाज बांधव कधीच घाबरत नाही आणि आम्ही कुणाच्या हक्काचं किंवा कुणाच्या ताटातलं किंवा कुणाचं तरी हिसकवून घेण्याचा प्रयत्न करत नाही कारण ज्या या, या महाराष्ट्रामध्ये जेवढे काही समाज बांधव असतील पूर्ण समाज बांधवाला न्याय मिळाला पाहिजेत पण त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये धनगर धनगर एषटी समाजामध्ये आहे आणि त्या धनगर एसटी समाजाचा असून फक्त अक्षराची चूक झालेली आहे अक्षराची दुरुस्ती करून तातडीनं धनगडाचं धनगर करावं महाराष्ट्रातील हा धनगर समाज बांधव आता शांत बसणार नाही कारण गेले दोन हजार चौदा मध्ये धनगर समाजानं दाखवून दिलेलं आहे की धनगर समाज हा काय करू शकतो कारण धनगर समाजानं एवढी मोठी पालट केली आणि बीजेपीचं सत्ता आणून दिली देवेंद्र फडणवीस साहेब आपण शब्द दिला होता की पहिल्या मध्ये आम्ही धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देऊ अद्यापही तुम्ही धनगर समाजाला एसटीचं आरक्षण दिलेलं नाही आता मात्र हा धनगर समाज बांधव हा हिंगोली जिल्ह्यातच तो नाही तर महाराष्ट्रातील हा समाज बांधव आता शांत बसणार नाही हे